ठाण्यातील मुंब्रा परिसरामध्ये एका अल्पवयीन मुलीवर एका वीस वर्षीय तरुणाने लैंगिक अत्याचार केल्यानंतर त्या अल्पवयीन मुलीला सहाव्या मजल्यावरून खाली फेकून दिले. मुंब्रा पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत ताबडतोब त्या वीस वर्षीय तरुणाला काही काही तासातच त्याच्या घरातून अटक केले. अधिकची चौकशी केल्यानंतर खेळणी देण्याच्या बहाण्याने त्या वीस वर्षीय तरुणाने त्या अल्पवयीन मुलीला घरी घेऊन गेला व त्यानंतर तिच्या सोबत लैंगिक अत्याचार केल्याची माहिती मुंब्रा पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी दिली आहे.
रात्री एक घटना घडलेली आहे. मुंब्रा येथील ठाकूरपाडा म्हणून एरिया आहे संजयनगरच्या जवळचा. तिथे अशा म- आजूबाजूला चार पाच बिल्डिंग आहेत. त्यांच्या सोसायटीमध्ये वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये राहणारे मुलं, अ, जो आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे, अ, त्याच्या बिल्डिंगच्या समोर एक क्रीडांगण आहे, तिथे लहान मुलं खेळत असतात. तर एक दहा वर्षाची मुलगी तिच्या मित्रमैत्रिणींसोबत खेळत होती. आरोपी जो आहे आपला यातला, तर आरोपीने आसिफ अकबर मंसुरी हा एकोणीस वर्षाचा आरोपी आहे. अ, तो तिथून जाताना त्याने त्या जी दहा वर्षाची मुलगी आहे या गुन्ह्यातील पीडित मयत, अ, तिला सांगितलं का माझ्याकडे खेळणे आहेत चांगल्या, तुला मी तुला देतो, चल वरती. आणि तो तिला सहाव्या मजल्यावर घेऊन गेला आणि अ, तिथे त्याचे त्याने अ, तिच्यावर लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि अ, तिने अ, विरोध केल्यानंतर तिचं तोंड दाबलं, त्यात ती बेशुद्ध झाली. अ, तर मग याने काय केलं की अ, हिने आपलं नाव कुठे ओपन करू नये वगैरे, तर त्या बिल्डिंगच्या त्याच्या घरातले जो हा आहे बाथरूम आहे, त्याच्या बाथरूमच्या ज्या खिडकीच्या सहा काचा आहेत अवदानाच्या, त्या काढल्या चार काचा त्यापैकी, आणि ती डेड बॉडी फेकताना त्याने त्याच्याकडे एक टोकदार चाकू होता, तो तिच्या अ, मानेमध्ये डीपमध्ये घुसवला आणि तिला त्या अ, बाथरूमच्या खिडकीतनं डकमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि त्यामुळे अतिरक्तस्राव झाल्यामुळे आणि लैंगिक अत्याचार झाल्यामुळे अ, तिच्यावर अ, तिचा त्यात मृत्यू झालेला आहे. सदर याच्यामध्ये आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो अंतर्गत केलेला आहे आणि बलात्काराचा आणि मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेलं होतं आणि अ, त्याच्याशी विचारपूस करून सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि आता त्याचं हत्यार जप्त करणे, इतर पुरावे गोळा करणे आणि अ, त्याला अजून कोणी साथीदार आहे का याचा तपास पीसीआर मध्ये केला जाईल. गावात शांतता आहे, त्याला कुठल्याही अ, गोष्टीचा रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये अशी मी नागरिकांना विनंती करतो. पोलीस अ, त्यांचं काम चोखपणे बजावणार आहेत. सदर गुन्ह्यामध्ये आपले ठाण्याचे पोलीस आयुक्त माननीय Ashutosh Dumre sir, joint C P Chavan sir, additional C P Vinayak Deshmukh sir, D C P Subhash Burse sir आणि एसीपी कोळेकर सर हे कंटिन्युअस मार्गदर्शन करत आहेत आणि आमच्या चार टीम चारही अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली ह्या गुन्ह्यात पहिल्यापासून रात्रभर दिवस रात्र मेहनत करून सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सर, या घटनेमागे काही कारण होतं की आरोपींनी नशा केला होता की त्यांचा काही वैयक्तिक वाद असं प्रकार होता?
नशेचा वगैरे काहीच संबंध नाही. त्याला अचानक सुचलेलं, घरात कोणी नसल्याचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न केला. त्याच्या स्वतःच्या घरात कोणी नव्हतं. त्याच्या तो आरोपी तसा बिहारचा आहे. त्याच्या आईवडील गावी गेलेले होते आणि लहाना भाऊ जो आहे तो कामाच्या निमित्ताने बाहेर गेला होता, त्याचा गैरफायदा त्याने घेतलेला आहे.
अ, आम्हाला तर पोलिस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे, कारण की मी स्टार्टिंगपासून इथे होतो. त्या मुलीला काढण्यापासून, ॲम्ब्युलन्स बोलवण्यापासून, फायर ब्रिगेड बोलवण्यापासून सर्व प्रकरणात मी होतो. आरो अ, मुलीची जी आम्ही बॉडी तिथपर्यंत नेली ॲम्ब्युलन्समध्ये, त्याच्यात लगेच दहा मिनिटात पोलिसांनी आरोपीला पकडलेलं आहे. अ, विशेष म्हणजे माने साहेब, अ, सोनावणे साहेब, साळुंके साहेब आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे साहेब यांचं कौतुक करावं लागेल की त्यांनी अ, तीन तासाच्या आत आरोपीला पकडून अरेस्ट करून त्याला पूर्ण प्रोसिजर, त्याचं मेडिकल देखील करून घेतलं, सगळ्या गोष्टी करून घेतल्या. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की स स्थानिक जनतेने काल जो मोर्चा अ, पोलीस स्टेशनला नेला, लोकांचं म्हणणं एवढंच आहे की अ, त्या ही जी केस आहे ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी आणि ही जर क्रूरता त्यांनी केलेली आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आलं आहे की तिच्या गळ्यावर अ, चाकूनी का कशाने तरी अ, होल असं दिसत आहेत. त्यानंतर तिच्यावर पाशवी अत- अत्याचार देखील करण्यात आलेले आहेत. तर हा क्रूर, ही मानसिकता जी क्रूर मानसिकता आहे, या मा मानसिकतेला ठेचण्याचा प्रकार झाला पाहिजे. पोलिसांकडून आमची स्थानिक नागरिकांची इन, इन, म्हणजे अपेक्षा अशी आहे की त्याचा <laughs> एन्काउंटर देखील करण्यात यावा किंवा त्याला फास्टॅग कोर्टवर नेऊन फाशीची शिक्षा देण्यात यावी, हीच आमची मागणी.
अ, किती ही जरी घटना असली तरी पालकांनी देखील मुलांना सांभाळला पाहिजे, कारण की तू या ठिकाणी राहतो. अ, कशा प्रकारे प्रिकॉशन्स पोलिसांनी पण द्यायला पाहिजे, पालकांनी पण कसे घेतले पाहिजे?
आम्ही आम्ही तर सगळ्या सोसायट्यांना विनंती करत आहोत आणि सांगत आहोत की आपण आपल्या सोसायटीमध्ये निदान एक C C T V camera एंट्रीला, लिफ्टच्या ठिकाणी एक C C T V camera लावणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक सोसायटीने आपल्या मेंटेनन्समधून तो करावा. तसंच आमच्या स्थानिक नगरसेविका सुनीताताई सातपुते यांच्या वतीने आता प- सगळ्या एरियामध्ये गल्ली गल्लीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात येणार आहेत. आव्हाड साहेबांनी देखील तसं आश्वासन काल रात्री दिलेलं आहे.
काय नेमकं कारण समोर आलंय, काय नेमकं भांडण होतं, काय समोर सरलंय?
अ, भांडण वगैरे तसं काय नव्हतं. ती मुलगी लहान मुलांसंग ती खेळत होती. तिची आई धुणे भांड्याचं काम करते, गरीब घरातली आहे बिचारी. ती ख खेळत होती. हा पोरगा आला आणि तिला सांगितलं की तुला खेळणी देतो, खेळणी देतो बोलून तो सहाव्या मजल्यावर घेऊन गेला आणि तिच्यावर पाशवी अत्याचार वगैरे केले आणि त्यानंतर तिला घरातच मारून अ, किचन आपल्या टॉयलेटच्या ज्या खिडक्या असतात त्या खिडक्या काढून, काचा काढून तिला त्या डकमधून अ, खाली फेकण्यात आलं.